नमस्कार. देवस्थानच्या इनामी जमिनी ज्या आहेत वर्ग दोन झालेल्या, त्या वर्ग एक करण्याच्या बाबतीत एक अतिशय महत्त्वाचा विषय, आपल्या जिव्हाळ्याचा विषय, या बाबतीत आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपल्या mahayuti सरकारने अतिशय योग्य असा निर्णय घेतलाय आणि आपली आधी चर्चा झाल्याप्रमाणे मदतमाश जमिनी ज्या आहेत त्या वर्ग दोनच्या एक करण्यासाठी पाच टक्के नजराणा आणि खिदमतमाश जे आहेत त्याच्यासाठी शंभर टक्के नजराणा देण्याच्या बाबतीतला जो विषय होता त्याला आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे, शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या वतीने मी mahayuti सरकारचे मनापासून आभार व्यक्त करतो. अनेक वर्षांपासून प्रलंबित विषय जो होता तो मार्गी लागलाय. जास्त जमीन ज्यांच्या आहेत त्यांचा तर विषय होताच, परंतु गोरगरीब जे आहेत त्यांच्याकडे छोट्या प्रमाणात जमिनी होत्या, ज्यांच्या शेतजमिनी होत्या, ज्यांनी घरं बांधली होती, आता हे सर्व जे अनधिकृत होतं ते सर्व अधिकृत होणार आहे आणि त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. अनेक वर्षांपासून मी सांगितल्याप्रमाणे याचा पाठपुरावा होता, परंतु आपल्या mahayuti सरकारने खास करून आपले महसूल मंत्री आदरणीय विखे पाटील साहेबांनी या विषयाच्या बाबतीमध्ये आपल्याला खूप सहकार्य केलं. गेल्या आठवड्यातच आपले आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली याबाबत बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये तत्वतः मान्यता देण्यात आली आणि आज आपल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब झाला. त्यामुळे मोठा दिलासा आपल्या भागातल्या लोकांना मोठ्या प्रमाणात मिळालेला आहे. त्याबद्दल पुनश्च मी सरकारचे आभार व्यक्त करतो. आत्ताचा जो रेडी रेकनरचा दर आहे त्याच्या अनुषंगाने पाच टक्के आणि शंभर टक्के भरावे लागणार आहेत आणि हा निर्णय झाल्यामुळे जे काही आपलं अनधिकृत समजलं जात होतं ते सर्व जमीन आणि त्याच्यावरती जे काही झालेलं बांधकाम आहे ते आता अधिकृत आपल्याला करून घेता येईल, बँकांचं कर्ज आपल्याला घेता येईल. आणि साधारणपणे अनेकांची जी चिंता होती की माझं घर हे अधिकृत कधी होईल, काही उद्या अडचण येईल का, ही सर्व सर्व चिंता जी आहे ती आता मिटलेली आहे. त्यामुळे आपल्या शहरासाठी, धाराशिव शहरासाठी आणि आपल्या जिल्ह्यासाठी, मग ते पूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशा जमिनी होत्या, सगळ्यांनाच मोठा लाभ मिळणार आहे. आणि महाराष्ट्रात देखील मराठवाड्यातले च्या बाबतीत हा निर्णय झालाय, लवकरच कोकणाच्या बाबतीत आणि इतर क्षेत्राच्या बाबतीत देखील असे निर्णय होणार आहेत. आपल्याला कल्पना असेल की विदर्भामध्ये नजूलच्या ज्या जमिनी होत्या पाच टक्के नजराणा भरून त्या रेग्युलराईज करण्याच्या बाबतीमध्ये निर्णय झाला होता. आदरणीय देवेंद्रजींनी हा विषय मार्गी लावला होता आणि त्याच धर्तीवरती आपण आत्ताचा जो निर्णय जो आहे तो झालेला बघू शकतो. त्यामुळे एक दिशा देण्याचं काम आणि सर्वसामान्य जनतेच्या अडचणी सोडवण्याचं मोठं महत्त्वाचं काम आज झालंय. त्याबद्दल परत एकदा आदरणीय आपले मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आपले दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आपल्या पूर्ण मंत्रिमंडळाचे मी परत एकदा धाराशिवकरांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.